हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपली चांगली वेळ येण्याच्या अगोदर आपल्याला देवबाप्पा काहीतरी संकेत देत असतात, तर ते संकेतविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे आपण ज्यावेळी सकाळी उठतो त्यावेळी आपण आपल्या करांचे दर्शन घ्यायचे आहे, म्हणजे हातांचे दर्शन घ्यायचे आहे. दोन्ही हात असे समोर करून आपण प्रार्थना करायची आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. ही प्रार्थना म्हणून आपण आपल्या करांचे दर्शन घ्यायचे आहे आणि आपल्या दिवसाला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला कोणते संकेत भेटतात, आपल्याला देव कोणते संकेत देतात आपली चांगली वेळ येण्याच्या अगोदर, ते आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे ज्यावेळी आपण सकाळी उठतो त्यावेळी आपल्याला एखाद्या दिवशी अचानक असे अगदी फ्रेश वाटते, म्हणजे खूप आनंदीमय वाटते, वातावरण फ्रेश वाटते, आनंदी वाटते. काही कारण नसतानाही आपले मन अगदी खुश आणि अगदी आपल्याला खुशी झाल्यासारखे वाटत असते. तर हे कारण देखील एक आहे, हा संकेत देखील एक आहे की आपले चांगली वेळ येण्याची. दुसरं म्हणजे ज्यावेळी आपण दिवा लावतो, प्रत्येक वेळी दर दिवशी दिव्यामध्ये फूल बनत नाही आणि ज्यावेळी आपली पूजा झाली आणि एखाद्या दिवशी दिव्यामध्ये फूल बनते त्यावेळी असे समजायचे की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे किंवा आपण जे देवाला आपली इच्छा बोललो असतो ती आता पूर्ण होणार आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतरून ज्यावेळी आपण मंदिरात जातो आणि नारळ फोडतो त्यावेळी पूर्ण नारळ खराब निघतो, तर त्यावेळी आपण तळतळ न करता की हा नारळ पूर्णपणे आपण देवाला समर्पित केला आहे आणि आता आपली वेळ ही चांगली येणार आहे असं समजून घ्यावा. तर त्यानंतरून ज्यावेळी तुम्ही काही कामानिमित्त बाहेर जायला निघता आणि तुम्हाला जर कोणी झाडू मारताना किंवा बाहेर साफसफाई करताना दिसले तर हा देखील एक संकेत आपली चांगली वेळ येण्याचा संकेत आहे. आणि त्यानंतरून ज्यावेळी आपण बाहेर जातो आणि तुम्हाला जर पाण्याने भरलेला हंडा दिसला तर अगदी शुभ संकेत असतो हा देखील, कारण याचा अर्थ असा की तुम्हाला काहीतरी धनलाभ होणार आहे. तर पहिले पूर्वज काय करायचे, जर समजा समोरून पाण्याचा भरलेला हंडा आला तर तो अगदी शुभ मानून आपल्या खिशामध्ये जर काही सुट्टे पैसे असतील 1 किंवा 2 रुपया, तर ते भरलेल्या पाण्याच्या हंड्यामध्ये तो सुट्टा पैसा टाकला जायचा.
आणि तर हा देखील आपल्यासाठी एक चांगला संकेत असतो. त्यानंतरून ज्यावेळी आपल्याला आपल्या घरात कपाटाजवळ किंवा देवघरात तुळशीजवळ अचानक अशी पाल दिसते त्यावेळी तो देखील एक शुभ संकेत समजावा. तर याच्यानंतरून ज्यावेळी आपण दूध गॅसवरती ठेवतो, चुलीवरती ठेवतो तापवण्यासाठी आणि ते उतू चालल्या जाते, तर त्यावेळेस आपण तळतळ न करता कृष्ण अर्पण कृष्ण अर्पण म्हणावे, कारण हा संकेत देखील आपल्यासाठी आपले चांगली वेळ येण्यासाठी खूप शुभ संकेत आहे. ज्यावेळी आपण बाहेर पडतो आणि आपल्याला एखादी स्त्री शृंगार केलेली दिसते तर तिचं ते देखील आपण माता लक्ष्मीचं रूप मानावं आणि जर आपल्याला शृंगार केलेली स्त्री भेटली तर ते देखील आपल्यासाठी शुभ संकेत असा आहे. त्यानंतरून ज्या घरामध्ये घरची लक्ष्मी म्हणजे घरची स्त्री, मग ती मुलगी असो, सून असो, पत्नी असो, आई असो, ज्या घरामध्ये जी स्त्री खुश राहते, हमेशा आनंदी राहते, काही कारणास्तव तिला रोखलं टोकलं जात नाही, म्हणजे कारणास्तव कोणी रागवत नाही आणि ज्या घरामध्ये स्त्री ही खुश असते त्या घरामध्ये देखील माता लक्ष्मी वास करत असते, त्या घरावरती माता लक्ष्मी हमेशा प्रसन्न राहते. तर आपल्या घरामधले पूर्ण व्यक्ती, फक्त स्त्रीच नाही तर पूर्ण व्यक्ती अगदी खुशीने राहतात, काही एक दुसऱ्यांना कारणास्तव काही भांडण तंटा करत नाही, अगदी वातावरण खुश आनंदमय असते. तर अशा ठिकाणी माता लक्ष्मीला राहायला खूप आवडते. तर त्यामुळे हे काही शुभ संकेत आहेत की हे आपल्या चांगली वेळ येण्याचे हे शुभ संकेत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.